काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आज भाजपच्या वतीने राज्यभरात आंदोलन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातही आंदोलन करण्यात आले. कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकात हे आंदोलन पार पडले. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. तर परदेशात यावेळी राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात राहुल गांधींच्या चेहऱ्यावर फुली मारलेले जाहीर निषेधाचे फलक हातात धरले होते. तर आंदोलन दरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
2 दिवसांपूर्वी अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं पाप काँग्रेसचे नेते आणि ज्यांना पंतप्रधान व्हायचं आहे अशा राहुल गांधींनी केलं. आपण बघितलं असेल की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये 400 जागा कशासाठी भाजपला पाहिजे, तर संविधान संपवण्यासाठी पाहिजे, असा खोटा आरोप ज्यांनी केला, आता त्यांचा खरा मुखवटा या देशातल्या जनतेसमोर उघड झालेला आहे. आपण बघितलं असेल तर सातत्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं, भंडारा असेल, मुंबई असेल, या ठिकाणी त्यांचा पराभव करण्याचं, त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याचं काम जर कुणी केलं तर ते काँग्रेसनं केलं. आणि परवा राहुल गांधींनी असं सांगितलं की हे आरक्षण आम्ही संपवणार आहे. त्यामुळं आरक्षणाचे खरे मारेकरी जर कोण असतील तर काँग्रेस आणि राहुल गांधी आहेत. संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि देशाच्या तमाम जनतेच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ह्या काँग्रेसला, राहुल गांधींना हा समाज ह्या maharashtra त विधानसभेमध्ये फिरू देणार नाही आणि त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम. जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।